सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण दिनांक 2 सप्टेंबर 2025 या तारखेला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी जे परिपत्रक निर्गमित केले आहे त्यातील विषय आहे राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावर किंवा वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे student club स्थापन करण्याबाबत याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परिपत्रकानुसार इयत्ता पहिली ते 12वीच्या मुलांच्या या सर्व क्षमतेबाबतीत, गुणांबाबतीत त्यांना वाव मिळायला हवा, यासाठी राज्यातील सर्व प्राथमिक आणि सर्व माध्यमिक शाळांमध्ये student club आपल्याला स्थापन करायचे आहेत. परिपत्रकानुसार त्यांनी एकूण 34 समूह, 34 क्लब त्यांनी दिलेले आहेत. हे क्लब स्थापन करायची अंतिम मुदत 15 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. तोपर्यंत आपल्याला आपल्या शाळेमध्ये हे सर्व क्लब, हे सर्व समूह स्थापन करून कार्यान्वित करायचे आहेत. आता प्रत्यक्ष शाळेत विद्यार्थी समूह कसे स्थापन करावे त्याविषयी माहिती घेऊया. उदाहरण म्हणून आपण ही एक XYZ शाळा घेऊया. यातील इयत्ता पहिली ते 12वीचे सर्व विद्यार्थी या समूहामध्ये समाविष्ट होतील. म्हणजेच आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून तर 12वीपर्यंत किती वर्ग आहेत? आमच्या इथं 1 ते 5वी आहे. मग 1 ते 5वीपर्यंत जेवढ्या तुकड्या असतील, जेवढे वर्ग असतील, तेवढे सर्व विद्यार्थी मिळून आपल्याला हे सर्व क्लब तयार करायचे आहेत. या ठिकाणी दोन कंडिशन असू शकतात. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा आहेत त्यापैकी काही शाळा या कमी पटसंख्येच्या असतील, 20 पटसंख्या असलेल्या सुद्धा शाळा आहेत किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सुद्धा शाळा आहेत. भरपूर शिक्षकांचे मेसेज आले होते की आपल्या शाळेमध्ये एकूण 18 विद्यार्थी असतील तर एवढे सारे समूह कशा पद्धतीने तयार करायचे. आणि काही शाळा असतील ज्यांची पटसंख्या खूप जास्त असेल, नगरपालिकेच्या शाळा असतील, आश्रमशाळा असतील. ओके, मग अशा वेळेस या दोन्ही कंडिशनमध्ये कशा पद्धतीने आपण समूह तयार करायचे त्याविषयी माहिती घेऊया. आता जास्त पटसंख्या असलेली शाळा असेल ती शाळा 1 ते 8वी असू शकते, 1 ते 10वी असू शकते किंवा 5वी ते 12वीपर्यंत सुद्धा असू शकते. या तिन्ही कंडिशनपैकी आपली शाळा कोणत्याही कंडिशनमध्ये असो, यातील जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे सर्व विद्यार्थ्यांचा आपल्याला समूह तयार करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक विद्यार्थी किमान एका क्लबमध्ये समाविष्ट झाला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा सहभाग या समूहामध्ये, या क्लबमध्ये घ्यायचा आहे. सदर विद्यार्थ्याची ज्या विषयाला आवड असेल त्या विषयाला संबंधित त्या क्लबमध्ये त्याला समाविष्ट करायचं. गणिताविषयी आवड असेल तर गणित विषयाशी संबंधित जो क्लब असेल त्या क्लबमध्ये त्याला ॲड करावं. आता ज्या ठिकाणी पटसंख्या खूप कमी आहे त्या शिक्षकांनी कमी पटसंख्या असेल तर परिपत्रकात दिलेले आहे आपल्या विद्यार्थी संख्येनुसार शक्य होईल तेवढे विद्यार्थी समूह तयार करावेत. यानुसार आपण आपल्या शाळेमध्ये 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असेल तर काय करावं? प्रत्येक समूहामध्ये 4-4 मुलं घ्या किंवा 5 मुलं घ्या, म्हणजे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या प्रत्येक वर्गातले एक एक विद्यार्थी आपण एक समूहामध्ये घ्यायचा. ह्या पद्धतीने आपण शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त समूह तयार करायचे, म्हणजे कमी पटसंख्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त समूह तयार करता येतील. एक विद्यार्थी कमीत कमी एका ग्रुपमध्ये, एका गटामध्ये समाविष्ट झाला पाहिजे. जास्तीत जास्त त्याला आवड असेल, त्याची क्षमता असेल तर आपण अनेक गटमध्ये नाव ॲड करू शकतो. उदाहरण म्हणून एखादा विद्यार्थी असेल, त्याची आवड चित्रकलेत असेल तर त्याला चित्रकला या विषयाशी संबंधित जो समूह असेल त्या समूहामध्ये त्याला समाविष्ट करा. आणि सदर विद्यार्थ्याला वाचनाची आवड असेल तर त्याला मराठी विषयाशी संबंधित समूह असेल त्यामध्ये सुद्धा आपण ॲड करू शकतो. मग अशा वेळेस कमी पटसंख्या असलेले ज्या शाळा आहेत त्यांनी एका विद्यार्थ्याला एकापेक्षा 2 किंवा 3 समूहामध्ये सुद्धा ते ॲड करू शकतात. 4 ते 5 विद्यार्थी मिळून आपण एक समूह तयार करू शकतो. प्रत्येक वर्गातला एक विद्यार्थी एका समूहात घ्या. अशा पद्धतीने शालेय स्तरावर आपल्याला समूह तयार करायचे आहेत. आणि ज्या ठिकाणी सर्वात जास्त विद्यार्थी असतील, एका वर्गात 4 तुकडे असतील असेही विद्यार्थी असू शकतात, त्यांनी वर्गस्तरावर समिती तयार करायची. म्हणजे आता समजा पाचवीचा वर्ग असेल, पाचवीच्या 4 तुकड्या असतील आणि प्रत्येक तुकडीमध्ये 20-20, 25-25 विद्यार्थी असतील तर त्यांनी सरळ वर्गस्तरावरील समिती तयार करायच्या. म्हणजे पाचवीच्या शक्य होतील तेवढा जास्तीत जास्त समिती तयार करायच्या, सहावीच्या शक्य होतील तेवढ्या जास्तीत जास्त समित्या तयार करायच्या आणि सातवीच्या, आठवीच्या या पद्धतीने समित्या तयार करायच्या. आणि कमी पटसंख्या असलेल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे शाळेच्या समित्या तयार करायच्या. सर्व 1 ते 5वीचे वर्ग मिळून शाळेची 1 1 1 1 या पद्धतीने सर्व विषयांचे समूह तयार करायचे. ओके, या ठिकाणी सुलभक मार्गदर्शक म्हणून शिक्षक किंवा मुख्याध्यापक या समूहामध्ये कार्य पाहतील, काम पाहतील. कमी पटसंख्या असेल तर गावातील तज्ज्ञ व्यक्ती, माजी विद्यार्थी सुद्धा आपण समूहामध्ये घेऊ शकतो. आता उदाहरण म्हणून आपण गणित या विषयामध्ये आवड असलेले 3 विद्यार्थी असतील आपल्या शाळेमध्ये ज्यांना गणिताची खूप आवड आहे, तर 3 विद्यार्थी मिळून एक गट तयार करा. शिक्षक मार्गदर्शक म्हणून काम पाहतील आणि गावातले आपल्या परिसरातील तज्ज्ञ व्यक्ती किंवा माजी विद्यार्थी, हायस्कूलचे शिक्षक असतील त्यांना सुद्धा आपण या समूहामध्ये घेऊ शकतो. ओके, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, कमी पटसंख्यामध्ये सुद्धा आपण सदस्यांची संख्या वाढवू शकतो आणि हा सदर विद्यार्थी असेल एकापेक्षा अनेक समूहामध्ये ॲड होऊन सुद्धा आपण समूहांची संख्या वाढवू शकतो. परिपत्रकात दिल्याप्रमाणे शाळेतील विद्यार्थी संख्येचा विचार करून शक्य होतील तेवढे समूह आपल्याला तयार करायचे आहेत. सदर समूहांची मासिक, तिमाही, सहामाही आणि वार्षिक बैठकांचे नियोजन आपल्याला करायचे आहे. सदर जेवढे जास्तीत जास्त समूह आपण तयार करू त्या समूहांच्या आपल्याला बैठका घ्यायच्या आहेत, त्यांना उपक्रम द्यायचे आहेत, यांचे रेकॉर्ड कशा पद्धतीने ठेवायचे, कशा पद्धतीने कारवाई करायची, क्लब तयार झाल्यानंतर, समूह तयार झाल्यानंतर आता पुढे काय करावे, त्यांच्या बैठका कशा पद्धतीने घ्यायच्या, या सर्व बाबतीत व्हिडिओ तयार होतील. ही सर्व माहिती आपल्याला PDFद्वारे असो किंवा मग इतर काही मटेरियलद्वारे मी आपल्याला पुरवेल. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांना आपोआप याची नोटिफिकेशन मिळेल आणि ते व्हिडिओ पाहणार आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये लिहा. शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त रिप्लाय देण्याचा प्रयत्न राहील. ओके, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.